सुंदर गडामध्ये सुंदर लढत, अटी तटीची लढत आपल्याला पाहायला मिळेल. काटाकीर लढत होणार आहे. दोन गडामध्ये लढत. ओम रोजा शेठ नाईक कोली कोपरकरांचा पोरेस पोरेस चिक्या आहे. तिकडे ताळेकरांचा वादळ गडा सुटला.
गाडी सुटल्या.
सुंदर गडामध्ये सुंदर लढत सुरू झाले.
गाड्या सुटल्या बघा.
बघा कसा धुरला उडतोय मैदानाच्या आतमध्ये. जिगरबाज मध्ये बसणारा मर्दानी जोके
कसा धुरला उडतोय मैदानाच्या आतमध्ये.
सुंदर लढत लढत आहे मैदानाच्या आतमध्ये.
सुंदर लढत होते.
बघा.
सुंदर लढत, सुंदर लढत.
प्रयत्न सुरू आहेत, प्रयत्न सुरू आहेत आणि निर्वाज वर्चस्व आहे मैदानाच्या आतमध्ये. कुलाल ड्रायव्हर आंबेशूकर आणखरे. हे गावदेवी प्रसन्न, आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर रलोपाटे आडवली कल्याणकरांचा मथुर पाहिला आणि तुळजाभवानी प्रसन्न कुमार प्रिन्स अतिशय पाटील यांचा अदब किंग पाहिला. सुंदर मैदानाच्या आतमध्ये गाडी पुकारली, 4-5 वेळा पुकारली. आणि लव माता प्रसन्न तीर्था रुपेश शेठ मुंगाजी शर्वागो पौले पनवेल फक्त बैलजोडी साईड. यशू माता प्रसन्न कुमारी तीर्था रुपेश शेठ मुंगाजी ओवले पनवेल फक्त बैलजोडी साईड डावी. दोन बादला एक, दोन बादला एक गोंडा होते त्यांना ह्या ठिकाणी.